या चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्ध्यासाठी आपण सर्वांनी पहिल्यांदा हात वर करायचे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा. या देशाचं चित्र बदलून टाकणारे आणि या महाराष्ट्रामध्ये एक तुफान वादळ निर्माण करणारे, अवघ्या देशाचं लक्ष ज्या माणसाकडे लागून आहे ते आपल्या मोदी साहेबांचे गुरु, कारण मोदी साहेबांनी गुरुच्या नंतर सभा करायची नसते आणि म्हणून ते अगोदरच या ठिकाणी सभा करून गेलेले आहेत. असे आपले शरदचंद्रजी पवार साहेब, अजात शत्रू व्यक्तिमत्व माननीय विजय दादा, या मंचावरील या मंचावर आपला मुलगा सोडून गेलेला असताना सुद्धा वडिलांना मुलाप्रमाणे आधार दिला ते आपले प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब, राजेशजी टोपे साहेब, या तालुक्याचा चाणक्य व्यक्तिमत्व, नाव सांगितलंच पाहिजे का? बा दादा, आमच्या आपल्या तालुक्यातील ज्येष्ठ नेते माजी आमदार आदरणीय रुपनवरप्पा, सांगोल्याचं एक उमलतं नेतृत्व माननीय डॉक्टर बाबासाहेबजी देशमुख, आपले प्रदेशाध्यक्ष महबूबजी आणि बरेच बरीच मंडळी मंचावरती आहेत, नावं राहण्याची शक्यता आहे. माझे मित्र बाळासाहेब दांजे, साठे सरांसह सगळेच विविध जिल्ह्याच्या भागातून आलेले सर्व सन्माननीय माझ्या तरुण मित्रांनो आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या भगिनींनो, निश्चितपणानं तुमचा जोश आणि जोर वाढलेला आहे. याला कारणही तसंच आहे की माझी पराभवाची एक लाख आणि तुमच्या फसवणुकीची एक लाख अशी दोन लाख मताची ती धग आहे, ती आग आहे, ती ज्वाला आहे. आणि म्हणून मित्रांनो, निश्चितपणानं गेल्या पाच वर्षापूर्वी याच तालुक्यामधून हा पुरोगामी माढा मी आणि मोहिते पाटील दोघांनी हा माढा पराभूत केला आणि याला दोघंही कारणीभूत होतो. आणि म्हणून आम्ही दोघांनी प्रायश्चित्त घ्यायचं ठरवलं. अजित दादासारखं नाही धरण भरून पुन्हा काय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीवर नाही गेलो. आम्ही प्रायश्चित्त म्हणून हाच माढा पवार साहेबांच्या पायावरती ठेवण्याचं या ठिकाणी साहेबाला वचन देण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, निश्चितपणानं अनेक ठिकाणी सांगितलं जातं की फलटणच्या सभेमध्ये पवार साहेबांनी काठी आणि घोंगडं नाकारलं. मला धनगर समाजाच्या बांधवांना विनंती करायची आहे, ज्याने आपलं काठी आणि घोंगडं घेऊन पिवळा फेटा बांधून या तालुक्यामध्ये सभा केली आणि पुन्हा त्याच्या हातामध्ये काठी देणं, या काठीचा उपयोग यांची पाठ सडकण्यासाठी केला पाहिजे. त्यांच्या हातामध्ये काठी देता कामा नये.
बारामतीमध्ये महादेवराव जानकर आमचे मित्रच आहेत, त्यांच्यावरती काय मी टीका करणार नाही. माझे थोरले बंधू आहेत, पण त्यांनी सांगितलं हा जात बदलणारा माणूस आहे, आरक्षणाची फसवणूक करणारे, या तालुक्यामध्ये येऊन आम्हा सर्वांची फसवणूक करणारे, यांना नुसता धनगर चालेल का? त्याला जातीचा खाटीकच पाहिजे का नाही पाहिजे? आणि म्हणून मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी फसवणूक केली याच ठिकाणी पाठीमागच्या चार दिवसापूर्वी सभा झाली होती आणि त्या सभेमध्ये सांगितलं होतं किंवा सांगणं अपेक्षित होतं, या तालुक्यासाठी काय दिलं? याच तालुक्यासाठी स्पेशल मोदीजींनी सभा घेतली होती. या तालुक्यामध्ये विकासाचा पूर आला, या तालुक्याला हे दिलं किंवा उत्तमराव जानकरांना हत्ती दिला, हे सांगितलं नाही. चिचुका दिला असता तरी ते तरी सांगायला पाहिजे होतं. त्यांनी काय सांगितलं? तुम्ही अकलूजकर मंडळी सगळी सभा ऐकली असेल. बायका जशा बोटं मोडतात का नाही, त्या उत्तमराव जानकराचं वजं वाटोळं होईल, देव ते काय ते सत्यानाश होईल, विठ्ठल त्याचा सत्यानाश करेल. बरोबर आहे का मित्रांनो? विठ्ठल आमची काळजी घेईल, आमच्या पाठीमागं उभा राहील, तोही आमचा देव आहे. आमचा बिरोबा असेल, बंडोबा असेल, आमचा महादेव असेल, हेही आमचे देवच आहेत. तुमच्या पक्षामध्ये आला की लगेच राम, आणि पक्ष सोडला की तो दहशतवादी, ती गुंडगिरी, तो लगेच दाऊद इब्राहिम होतो. सत्तेवरती येताना तुम्ही लाखो लोक असे घोटाळेबाज आहेत, ह्या सगळ्यांचा पैसा आणायचा आणि गोरगरिबाला वाटायचा आहे. आपल्या राज्यात एक माणूस गावला सत्याहत्तर हजार कोटीचा घोटाळा करणार.
आदल्या दिवशी कावळा होता, सगळ्या महाराष्ट्राला लावून लावून उरलेला चुना त्या कावळ्याला लावला आणि त्याचा बगळा केला. पांढरा शुभ्र बगळा आता मतदार रूपी मासे हुडकतोय. ज्या वेळेला पवार साहेब यांचे मुडदे पडतील ना, त्यावेळेला तुम्ही मतदार रूपी माशाने ते इचून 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 खायचं आहे. मित्रांनो, निश्चितपणानं नेतृत्व हे नेतृत्व असतं. कुणी आयरा गायरा नतू कायरा फुटून गेला म्हणून नेतृत्व कधी विजत नाही. मला वाटतं सत्तेपेक्षा पवार साहेबांना ही लढण्याची जिद्द, विरोधी पक्षामध्ये राहून ह्या सर्वसामान्य माणसाचं दुःख त्याला सत्तेमध्ये मजा येत नाही. गेले पंचवीस पाच वर्षापूर्वी पाच पन्नास माणसं फुटली होती आणि आताही चाळीसच्या गट्ट्याने गेलेले आहेत गडी. मित्रांनो, एवढी दहशत एवढी दहशत मी माझ्या आयुष्यात पाहिली नाही. आणि तीन चार वेळा फडणवीस साहेबांची चर्चा झालेली असल्यानंतर सुद्धा त्यांना वाटत होतं हा उत्तमराव जानकर आपल्या गळाला लागेल. मी सांगितलं मला वेळ नाही, मी माझा मार्ग ठरवलेला आहे, आम्ही प्रायश्चित्त घ्यायचं ठरवलेलं आहे, तुमच्या फसवणुकीला कंटाळलेलो आहे. तरी सुद्धा सांगितलं तुमचा दोन तासापेक्षा जास्त वेळ घेत नाही, तुम्हाला स्पेशल विमान बारामतीला पाठवतो. एक तास यायचा आणि एक तास जायचा, इथं दहाच मिनिटाचा वेळ घेतो. मित्रांनो, त्या ठिकाणी सगळं काय चंद्र सूर्य सोडून सगळं काय द्यायचं ठरलं, काय राखलं नाही. अगदी गडकरी, नितीन, अमित शहा पर्यंत नेऊन पक्का शब्द देतो, आमच्यावरती विश्वास नाही. पण मित्रांनो, मी मित्राला दिलेला शब्द पाळतो, शत्रूला सुद्धा दिलेला शब्द दिलेला शब्द पाळणारा हा उत्तम जानकर आहे. त्याच विमानात उडी टाकली, हात मोडेल, पाय मोडेल याची चिंता केली नाही. मला माहित होता या तालुक्यातल्या माझ्या बाजूचे एक लाख आणि मोहिते पाटलांच्या बाजूचे एक लाख, दोन लाख लोक हाताची झोळी करून मला त्या ठिकाणी झेलतील, खाली पडू देणार नाही, म्हणून मी विमानातून उडी टाकली. मित्रांनो, संघर्ष सुद्धा माझ्या रक्तामध्ये आहे आणि हा संघर्ष काय अजितदादा सारखा नाही. अजितदादांनाही पवार साहेबांनी सांगितलं होतं, अरे थोडी कळ काढ, वर्ष सहा महिन्याचा काय फरक पडतोय, तुला गंगेचं पाणी पाजतो, मृग नक्षत्र जवळ आलाय, निवडणूक जवळ आली. नाही म्हणले, मला गटारीच पाणी पिऊन तहान भागवायचं. आता ज्याला गटारीचं पाणी प्यायचं आहे त्याला साहेबांना काय करावं? म्हणून ज्यांना साहेबांना मुलगा नाही, पितृत्व छाया दिली, मुलगा मानला, या राज्यातलं सगळं काय देण्यासारखं होतं ते दिलं, आणि तरी सुद्धा मित्रांनो या माणसानं साहेबांचा घात केला. त्या वयामध्ये पुन्हा उभारी घेणं, पुन्हा महाराष्ट्रामध्ये तुतारी फुंकणं हे या राज्यातल्या जनतेला अशक्य वाटत होतं, पण आमच्यासारखी तुटकी फुटकी माणसं त्या ठिकाणी जिद्द धरून होती आणि म्हणून हे शक्य झालं. आणि साहेबाचा हा झंझावात, गडकरी साहेबाविषयी मला आदर आहे, पण वाचले तर फक्त गडकरी साहेब, अन्यथा हा महाराष्ट्र सपडा साफ होणार आहे. म्हणून सगळा महाराष्ट्र नागवला जातोय. शेतकरी अहवाल दिलाय, गोर गरीब जनता दीन दलित नागवला गेलेला आहे. आणि अशाही परिस्थितीमध्ये पवार साहेबांच्या या झुंजीवरती मला एक शेर म्हणावा वाटतोय. सब कुछ जल गया है, अब बचा ही क्या है, सब कुछ जल गया है, अब बचा ही क्या है, पवार साहब आप है तो जला ही क्या है, जला ही क्या है. धन्यवाद मित्रांनो, thank you.
धन्यवाद.